नाशिक नांदूर गावातील राहुल धोत्रे खून प्रकरणातील मुख्य फरार आरोपीला नाशिक पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकानं मध्य प्रदेशमधून ताब्यात घेतलंय. 22 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या वादातून उद्धव उर्फ बाबा बाबूराव निमसे आणि त्यांच्या साथीदारांनी फिर्यादी आकाश धोत्रेचा भाऊ राहुल धोत्रे याच्यावर जीवघेणा हल्ला केला होता. उपचारादरम्यान राहुलचा मृत्यू झाला. या प्रकरणात आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. घटनेनंतर आरोपी सचिन दाहिया हा फरार झाला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, अप्पर पोलीस आयुक्त किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकानं आरोपीचा शोध घेतला. गोपनीय माहितीच्या आधारे पथक मध्य प्रदेशच्या सतना जिल्ह्यात गेलं. नागौद परिसरातील गिंजारा गावात मार्बल फिटिंगचं काम करत असलेला आरोपी दिसताच पोलिसांनी सापळा रचून त्याला शिताफीनं पकडलाय. सचिन फुलचंद दहिया, वय 24, राहणार निमुआ, जिल्हा सतना, मध्य प्रदेश यास नाशिक येथे आणून पंचवटी विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या ताब्यात देण्यात आलंय. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, मलंग गुंजाळ, सुनील आडके, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे आणि सुनीता कवडे यांनी सहभाग घेतलाय. गुंडाविरोधी पथकाच्या या धडाकेबाज कारवाईमुळे नाशिक पोलिसांनी पुन्हा एकदा गुन्हेगारांना धडा शिकवलाय.